गुटखा बंदी झाली पाहिजे व होणारा जो गुटख्या संदर्भामध्ये जो किरकोळ विक्रेत्यावर जो गुन्हा दाखल आहे तशा प्रकारच्या कारवाया थांबल्या पाहिजे, होलसेलर डीलरवर कारवाई झाली पाहिजे. या मागण्याला अनुसरून आपण महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या माध्यमातून आज आपण पाऊल उचलतोय. परंतु आज जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही ज्या पद्धतीनं निवेदन दिलेलं आहे तर चौकशीचा चौकशी झाली पाहिजे. कारण की धुळीवंदन चौदा तारखेला चौदा मार्चला धुळीवंदन होती, त्या दिवशी पोलीस प्रशासनाकडून वाळूज गावामध्ये गुटखा किरकोळ विक्रेत्यावर कारवाई झाली. वाळूज गाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल न होता Waluj M I D C police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. प्रश्न हा निर्माण होतो की फक्त सुट्टीच्या दिवशी पोलीस प्रशासनाला जागी येते का? दुसऱ्या त्याच्यानंतर आजपर्यंत होलसेलर डीलरवर मोठले जे मगरमच्छ आहे यांच्यावर कारवाई का होत नाही, किरकोळ विक्रेत्यावर कारवाई होत आहे? तर त्या पद्धतीनं आमचा प्रश्न निर्माण झालेला आहे की किरकोळ विक्रेते जे आहेत गोरगरीब जनता आहे, गोरगरीब जनतेचं भविष्य खराब करण्याचं काम पोलीस प्रशासनाकडून होत आहे, हे थांबलं पाहिजे. आणि जर आम्ही आता पंधरा दिवसाची वाट बघणार आहे, पंधरा दिवसाच्या आतमध्ये जर समजा किरकोळ विक्रेत्यावर जर पोलीस प्रशासनाकडून कारवाई करण्यात आली तर त्याला कडाडून त्याचं प्रत्युत्तर दिलं जाईल, एवढं लक्षात घ्या. आणि आज पंधरा दिवसाच्या कालावधीच्या नंतर जर आमच्या जिल्हाधिकारी कार्यालयामधून अधिकारीकडून जर समजा आला आम्हाला प्रतिसाद ज्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद पाहिजे मिळाला नाही तर लोकशाही मार्गाने आंदोलन करू, गरज पडल्यास न्यायालयाचा दरवाजाही आम्ही ठोठावणार आहोत.
धन्यवाद. आपलं नाव?
महाराष्ट्र वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष व माझ्यासोबत आहेत महाराष्ट्र वाहतूक सेनेचे जिल्हा कार्याध्यक्ष महेंद्र साळवे, शहर कार्याध्यक्ष सय्यद अली साहेब. माझं नाव सलीम खामगावकर, महाराष्ट्र वाहतूक सेना जिल्हा प्रमुख. जय महाराष्ट्र.